लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महिलांवर होणाऱ्या लैंगिक हिंसाचाराच्या निषेधार्थ ए I S एफच्या वतीनं जन आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला होता. महिलांवर होणाऱ्या लैंगिक हिंसाचाराच्या तीव्र निषेधार्थ All India Students Federation Nashik शहर काउन्सिलच्या वतीनं जन आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे. कोलकातामध्ये आरजीकार हॉस्पिटल येथे महिला डॉक्टरसोबत झालेल्या अमानुष कृत्यानंतर परत एकदा महिला सुरक्षेवर आणि समाजातील पितृसत्ताक मानसिकतेवर चर्चा सुरू झाली आहे. असं असताना देखील महिलांवर होणारे अमानुष बलात्कार थांबताना दिसत नाहीये. बिहारमध्ये पुन्हा एकदा एका दलित मुलीचे अपहरण करून ती तिच्यावर क्रूर पद्धतीनं बलात्कार आणि हत्या करण्यात आल्याची घटना समोर आलेली आहे. दर सोळा मिनिटाला आपल्या देशात एक बलात्कार होत असं एका सर्वेक्षणाद्वारे समोर आलेलं आहे. अशा भीषण परिस्थितीत महिला सुरक्षेसाठी आणि अन्यायग्रस्त महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी देशात स्त्रियांच्या हक्काबाबत जागरूकता निर्माण व्हावी, पितृसत्ताक व्यवस्था नष्ट करून कसं स्त्रियांना स्वतःच्या असलेल्या स्वातंत्र्याचा उपभोग घेता येईल यासाठी हा मोर्चा काढण्यात आलेला होता. या मोर्चाद्वारे महिला अत्याचाराच्या घटनांमध्ये तात्काळ कारवाई करण्यात यावी आणि दोषींना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी करण्यात आली. बाईट. सर्व विद्यार्थी, नागरिक आणि सामाजिक संघटनांनी या मोर्चात सक्रिय सहभाग घेतलेला होता. यावेळी आपल्या आवाजात आवाज मिळवावा ही विनंती संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्राजक्ता कापडणे, शहराध्यक्ष कैवल्य चंद्रात्रे, पदाधिकारी तलहा शेख यांनी केली.
आज आम्ही ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशन या विद्यार्थी संघटनेकडून महिलांच्या हिंसेविरोधात, त्यांच्या लैंगिक अत्याचाराविरोधात एक संघर्ष रॅली काढली आहे, जन आक्रोश मोर्चा काढलेला आहे. ही rally H P T college ते केटीएम कॉलेजपर्यंत जाणार आहे. महिलांच्या सुरक्षेबाबत सरकार बोलतं, पण अजूनही महिला सुरक्षित नाही. भारताला स्वतंत्र होऊन सत्याहत्तर वर्ष होत आहेत, पण अजूनही महिला सुरक्षित नाही, स्वतंत्र नाही. याचं सरकारचं उत्तर आहे का? मुलगी रात्री सातच्या बाहेर बाहेर निघू शकत नाही, ती तिचं बाहेर करिअर करायला जाते, पण तिला जाऊ घरचे जाऊ देत नाहीये. आपण घटना बघतच असाल, एवढ्या इतक्या घटना झाल्या. बदलापूरला दोन मुलींच्या दोन मुलींवर अत्याचार झाले, लहान मुलींवर. तर आता लोक बोलतात की त्यांनी लहान कपडे घातले होते, एकट्या बाहेर निघाल्या, मग त्या लहान पोरींनी लहानच कपडे घालणार ना, कोणते कपडे घालणार? तर याच्या विरोधात आम्ही आज आंदोलन करतो.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.